अंक 51 ते 100.
पाचावर एक 51, पाचावर दोन 52, पाचावर तीन 53, पाचावर चार 54, पाचावर पाच 55, पाचावर सहा 56, पाचावर सात 57, पाचावर आठ 58, पाचावर नऊ 59, सहावर शून्य 60. सहावर एक 61, सहावर दोन 62, सहावर तीन 63, सहावर चार 64, सहावर पाच 65, सहावर सहा 66, सहावर सात 67, सहावर आठ 68, सहावर नऊ 69, सातावर शून्य 70. सातावर एक 71, सातावर दोन 72, सातावर तीन 73, सातावर चार 74, सातावर पाच 75, सातावर सहा 76, सातावर सात 77, सातावर आठ 78, सातावर नऊ 79, आठावर शून्य 80. आठावर एक 81, आठावर दोन 82, आठावर तीन 83, आठावर चार 84, आठावर पाच 85, आठावर सहा 86, आठावर सात 87, आठावर आठ 88, आठावर नऊ 89, नवावर शून्य 90. नवावर एक 91, नवावर दोन 92, नवावर तीन 93, नवावर चार 94, नवावर पाच 95, नवावर सहा 96, नवावर सात 97, नवावर आठ 98, नवावर नऊ 99, दहावर शून्य 100. झाले 1 ते 100 अंक. मस्त आहेत की नाही?